राम मंदिराच्या गाभाऱ्यात प्रभू रामचंद्रांची मूर्ती, अयोध्येतील रामलल्लाचा पहिला फोटो समोर. 22 जानेवारी रोजी राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. क्रेनच्या मदतीने रामलल्लाची मूर्ती राम मंदिर परिसरात आणली गेली. मंत्रोच्चार विधी आणि पूजन विधी करून भगवान राम यांना आसनावर विराजमान करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. 16 जानेवारीपासून अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी विधी सुरू झालेला आहे. या रामलल्लाच्या मूर्तीची पहिली झलक प्रथमच समोर आली आहे. कर्नाटकातील प्रसिद्ध मूर्तिकार यरुण योगराज यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. गर्भगृहात आसनावर ही मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. आता आणखीन एक नवा फोटो समोर आला आहे. वेदमंत्रांच्या उच्चारात रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी रामभक्तांनी मोठ्या भक्तिभावाने जय श्रीरामचा जयघोष करत प्रभू रामाचं स्वागत केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Ayodhya.